हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो चाललेलो आहोत एका ऐतिहासिक अशा किल्ल्यावरती. त्या किल्ल्याचं नावच आहे किंवा त्या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे, ज्या किल्ल्यावरती आपला छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. तर तुम्हा सर्वांना आता कळलंच असेल, आम्ही चाललेलो आहोत पुरंदर किल्ल्यावरती, जो की पुण्यापासून खूप जवळ आणि चढाईसाठी सोपा असा एक किल्ला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामधला हा एक चांगला मोठा एक आपला किल्ला आहे आणि आपल्या तिथनं खूप म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये शत्रूवरती आपली नजर ठेवता येत होती, असा एक चांगला एक किल्ला तिथे आम्ही आज जाणार आहोत. खूप दिवसापासून मनात एक इच्छा होती जाण्याची, पण जाणं झालं नाही. एकदा जेजुरीला गेलेलो, चार पाच वाजलेले, तर तिथे आतमध्ये सोडत नाही. चारच्या नंतर आपली एंट्री बंद असते, कारण की तिथं आपल्या जाऊ शकत नाही तर चारच्या नंतर. तर खूप चांगलं वाटलं की असं आहे. नंतर आता ठरवलेलं की आता आमच्याकडे टाईम होता, साईची पण खूप इच्छा होती कुठेतरी डोंगरावरती, की त्याला आवडतो तो छोटा आहे म्हणून. तर आम्ही पुरंदर हा किल्ला आज निवडलेला आहे, तर सर्वजण तिकडे चाललेलो आहोत. तर पुरंदर किल्ल्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. पुरंदर हा किल्ला म्हणजे चढायसाठी सोपा, आपल्या सह्याद्री रांगेमधला किल्ला आहे हे तर सांगितलंच, पण पूर्वीच्या काळामध्ये इंद्र म्हणजे एक बलाढ्य असं म्हणतात आणि हा एक बलाढ्य किल्ला आहे, कारण की त्याच्या चढा त्याच्या बाजू ज्या आहेत ह्या भक्कम आहेत. आणि असं पण बोललं जातं की जेव्हा हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन जात होते त्या तेव्हा त्यांच्याकडनं एक द्रोणागिरी पर्वताचा एक तुकडा खाली पडलेला आणि त्या तुकड्यापासूनच म्हणजे तो तुकडा म्हणजेच हा purandar killa किंवा ती एक रांग आहे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये इंद्रनील पर्वत म्हणून ओळखलं जायचं. जेव्हा द्रोणागिरी नेताना तो तुकडा पडला आणि त्याला पुढे नाव पुरंदर हा देण्यात आलं. तर ह्या किल्ल्याची स्थापना झालेली आहे तेराशे पन्नासला आणि आता पुढची माहिती मला तिकडे जाऊनच घ्यावं लागेल, कारण मला पण बरंचसं काही माहिती नाही आहे. तर चला कसं काय आहे तिकडे हे बघूया. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तिथे आपल्याला व्हिडिओ वगैरे वरती काढून देत नाही. तर जेव्हा आपण किल्ल्यावरती जातो तेव्हा खाली एक म्युझियम आहे, तिथे आपण काढू शकतो कारणासाठी किंवा आपल्या ह्याच्यासाठी आपल्याला तिथं सगळे कॅमेराज आपले फोन खालीच जमा करावे लागतात. आम्हाला लास्ट टाईमच हे सर्व माहिती झालेलं आहे. तर थोडंफार काय जे आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल, थोडीशी चांगली चांगली माहिती देईल आणि आमचा दिवस आज कसा आम्ही तिकडे हे करतोय ते तर मला कळेल. तर असेच कनेक्ट. सकाळी सकाळी आम्ही सर्वजण खूप लवकर निघालो, त्याच्यामुळे सर्वांनाच खूप भूक लागलेली होती. त्याच्यामुळे आम्ही सर्वांना विचार केला आपण अगोदर नाश्ता करूया आणि शिवनेरी मिसळ इथे आहे, सर्वजण नाश्ता करायला थांबलेले. सर्वांसाठी मिसळ आली, पण मला मिसळने ॲसिडिटी होती, त्याच्यासाठी मी सांगितलेलं माझ्यासाठी सँडविच. तर इकडे साईचं आपलं भलतंच चाललेलं होतं काहीतरी आणि इकडे माझं सँडविच पण आलेलं. तर सर्वांना असा मस्त नाश्ता केलेला, रायांसाठी चहा घेतलेला, सर्वांसाठी लस्सी घेतलेली, सर्वांना मस्त मस्त नाश्ता करून आमच्या पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघालो.
किल्ल्यावर पोहोचून खूप भारी वाटलं, कारण किल्ला खूपच स्वच्छ होता. आणि इथे झालेला पुरंदराचा तह तह जेव्हा दिलेर खान त्याच्या चाळीस चाळीस ते पन्नास हजार सैन्यांना घेऊन पुरंदरावरती स्वारी करून आला, तेव्हा मोराबाजी देशपांडे यांनी आपल्या एक हजार सैन्यांबरोबर मावळे घेऊन जेव्हा दिलेर खानांची झुंज केली तेव्हा ते खाली पडले. तेव्हा ही बातमी जेव्हा महाराजांना कळली तेव्हा महाराजांना खूप दुःख झालं आणि नाईलाजानं महाराजांना पुरंदराचा तह करावा लागला. तर सोळाशे पासष्टमध्ये फायनली पुरंदराचा तह झाला आणि हेच ते मोराबाजी देशपांडे यांचा हा एक स्टॅच्यू आहे. हे आहे किल्ल्यावरचं शिव मंदिर. आत्ता तुम्हाला एक मी ठिकाण दाखवणार आहे. त्याच ठिकाणी महाराणी येसुबाई यांच्या पोटी एका शूरवीर आणि बलाढ्य अशा एका पुत्रानं जन्म घेतला आणि तेच म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून पण ओळखतात. त्यांचाच हा जन्म झालेला किल्ला किल्ला पुरंदर. महाराज हे खूप म्हणजे विद्वान होते, त्यांना खूप ज्ञान होतं. खूप कमी वयामध्ये खूप मोठे मोठे काम केले. आता गड उतरून आम्ही खाली आलेलो आणि नंतर आम्ही फोन वगैरे घेऊन गेलो म्युझियम पाहण्यासाठी. आम्ही अगोदर गड चढण्याचा निर्णय घेतला आणि नंतर म्युझियम पाहण्याचा, कारण की नंतर आपल्याला व्यवस्थित पाहता येईल म्हणून. आणि हे आपले शिवाजी महाराज. तर ही आहे तलवार. ह्या तलवारीच्या प्रत्येक ह्याच्यावरती काही ना काही लिहिलेलं आहे आणि ते काय आहे तुम्हाला जर ओळखत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी तर त्याचा फोटो पण काढलेला आहे आणि त्याला कमेंट तुम्ही जेव्हा कमेंट करताल तेव्हा मी तुम्हाला सांगेल ते करेक्ट आहे का नाही. ह्याचं खूप असं वैशिष्ट्य आहे. ही तिथे एक ऐतिहासिक अशी एक तलवार ठेवलेली आहे म्युझियममध्ये. तर तुम्ही मला तुम्हाला कळत असेल ते नक्कीच कमेंट करून सांगा. जेव्हा म्युझियमच्या आपण आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला तिथे आपले सर्व गड आणि किल्ले दिसतात, जिथे की ज्या किल्ल्यावरती काय काय ऐतिहासिक गोष्टी झालेल्या आहेत त्याची अशी माहिती खाली सांगितलेली, वरती एक फोटो असंच आहे. तर आपण आपल्या जेव्हा मुलांना इथे घेऊन जातो तेव्हा ह्यांना त्यांना चांगल्या प्रकारे ही सगळी माहिती समजून सांगणं आणि हे फोटो त्याच्याबद्दल माहिती सांगणं हे आपलं एक कर्त कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठीच हे एक म्युझियम बनवलेलं आहे. तर आपल्या पुढच्या पिढीलाही ह्याच्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या माहिती असल्या पाहिजेत. आणि ते लिहिलेलं आहे कोटी कोटी प्रणाम वगैरे अशा काही काही खूप चांगल्या चांगल्या माहिती ज्या की मी ह्याच्यामध्ये माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर करायचा प्रयत्न केलेला आहे. सगळेजण फोटोज काढून घेत होते, हे करत होते आणि मलाही तिथे एवढं वाचायला टाईम भेटलेला नाही, त्याच्यामुळे मीही व्हिडिओ काढून फोटो काढून घरी येऊन पुन्हा त्याला वाचायचा प्रयत्न केलेला. तर हे आपलं एक ऐतिहासिक असं एक म्युझियम आहे जिथे की आपल्याला म्हणजे गेल्याच्या नंतर खूप भारी वाटतं.
किल्ला पाहून झाला आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत नारायणपूर येथे श्री दत्ताच्या दर्शनासाठी. तर खूप छान किल्ला आहे आणि ह्या आम्ही साईसाठीच इकडे आलेलो. पण तो किल्ला चढताना पण आणि उतरता पण उतरताना पण असाच खांद्यावरती बसून आलेला. पण त्याला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो ह्या सगळ्या गोष्टी. श्री दत्ताचं दर्शन घेऊन आम्ही निघालो प्रति बालाजीकडे आणि प्रति बालाजीमध्ये बालाजीचं दर्शन घेतलं आणि खूप टायमावरती आणि खूप पटकन आम्हाला आज दर्शन पण झालं.
इथं चाललेलं आहे बडीशेप.
त्याला लॉलीपॉप घ्यायचे होते. आमचा एक लॉलीपॉप मंकी घेऊन गेला. नंतर आम्हाला आता भेटला नाही तर काय घेतले काय माहिती.
साई दाखव रे, दाखव
बडीशेप का मला मला बडीशेप
म्हणून कसा विचार करतो आधी कुठलं खाऊ, लाल कलर का हिरवा
दाखव. वाव,
काय आहे?
कलर का पिवळा कलर?
आता कलर मध्ये खातोय तो.
बडीशेप होय. वैतागलास आज तुला ना हिलवरती नाही कुठं नाही तरी पण.
फोर्ट वरती नेला होता,
कसा होता purandar killa?
एकदम छान होता.
कसा होता?
किल्ल्यासारखं सगळे किल्ले असेच असतात.
अहो पण तुम्हाला असं प्रत्येक किल्ल्यामध्ये काहीतरी वेगळं असतं ना, वेगळेपणा.
हम्म.
तर मग तसं काय वेगळेपणा होता म्हणजे काय म्हणजे असं
छान होता.
आर्मी होती, उंच होता, ऊन लागलं.
हा ऊन लागलं हे सांगायचं नव्हतं, ऊन लागतच.
आणि आर्मीवाल्यामुळे की छान होतं सगळं, डेव्हलपमेंट वगैरे चांगलं आहे.
किल्ल्याचा एखादा तू ब्लॉक काढ बहीण, एक एक किल्ले.
दीपक सांगा बुवा चांगलं.
नाही, पुरंदर किल्ल्यामध्ये कचरा वगैरे काही नव्हता, त्यामुळे सगळं व्यवस्थित होतं, स्वच्छता होती,
हा मग स्वच्छ होता, स्वच्छता होती. हा हे महत्वाचं.
सगळा नीट नाटकेपणा होता.
आणि छान पण होता. काका
शुद्ध मराठीमध्ये हसू नकोस तू.
आणि दीपकची बोलायला इकडे काका आणि मग हसते होते. छान बोलला पण रायापेक्षा तर एक बेटर म्हणजे काहीतरी त्यांनी सांगितले चांगलं.
हा,
कम्पेअर केलं की रायाला रागच होता ना, काय
पण दाजी दाजी सोबत कोणाला कम्पेअर करू नका की दाजी व्यवस्थित बोलतात, दाजी is best.
दाजी is the best. हा त्यांच्यात ते काय कम्पेअर करत नाही तुमचं.
मराठी बोलायला तर लय चांगलं बोलत.
हम्म
मराठी शुद्ध बोलायची असते.
आपली मराठी म्हणजे आपल्याला जसं
मराठी गावरानी भाषा आहे.
हा, आपलं जसं बोलतात तसंच बोलायचं असते.
बोलता येतं ना तसं बोलायचं.
काही काही आपले शब्द.
हा शुद्ध वगैरे काय नाही.
हा.
जेवणासाठी आम्ही दख्खन पठार येथे थांबलेलो आणि नंतर आम्ही निघालो घरी. तर कसा होता आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. बाय.